उद्धव ठाकरे यांनी आत्ताच Vidhansabha अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींची भेट घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा टीका केलेली आहे की सरकारने ठरवू नये की विरोधी पक्ष नेता कोण होणार म्हणून.
बघा, असं आहे की उद्धव साहेबांना मी त्यांना नागपुरात त्यांचं स्वागत करतो, कारण ते नागपूरमध्ये विधिमंडळ अटेंड करण्याकरता नाही तर सहलीकरता आलेले आहे. कारण ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते ते 2.5 वर्षात त्यांनी नागपूरमध्ये एकही अधिवेशन घेतलं नाही आणि आज ते नियमाची गोष्ट करतात आहे आणि नियमच्या बाहेर म्हणजे असा नियम आहे की विरोधी पक्षनेता करत असताना किमान 10% त्या पक्षाचे आमदार निवडून आले पाहिजे, म्हणजे किमान 29 आमदार निवडून आले पाहिजे तर मगच विरोधी पक्षनेता कोणत्या पक्षाचा होऊ शकला असता. आज त्यामुळे विरोधी पक्ष नेता होऊ शकला नाही आणि म्हणून मला असं वाटतं ते त्यांचे खदखद पुढे येत आहे आणि ते या प्रकारचे वक्तव्य करत आहे.
सर, देशोन्नतीचे संपादक आहे प्रकाश पोहरे, त्यांनी या सभागृहात जाण्याचा प्रयत्न केला. 2 वर्षापूर्वी देखील त्यांनी गॅलरीमधून घोषणा केली होती. अधिवेशन जे आहे ते 7 दिवसाचं, यावर टीका केली. दुसरीकडे वेगळ्या विदर्भाची देखील त्यांनी मागणी केलेली आहे.
मला वाटतं प्रकाश पोहरे साहेबांनी या प्रकारचं काही कृत्य करण्यापेक्षा त्यांनी एखाद्या Vidhansabha क्षेत्रातनं निवडणूक लढावं, जिंकावं, विदर्भाच्या मुद्द्यावर निवडणूक लढावी, जिंकावी आणि सभागृहात येऊन कायदेशीररित्या हे सगळे त्यांचे प्रश्न मांडावे.
दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे की वारंवार उपमुख्यमंत्रीपद हे घटनाबाह्य असूनही दोन दोन उपमुख्यमंत्री नेमलेले आहेत, त्या उलट संविधानिक अधिकार असलेल्या विरोधी पक्षनेते पदाला मात्र निवड दिली जात नाही.
मी आधीच सांगितलं की विरोधी पक्ष नेता करण्याकरता कोणत्याही पक्षात किमान संपूर्ण आमदारांचे 10% संख्या असली पाहिजे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या सेनेला असणार किंवा काँग्रेसला ती करता आली नाही. Maharashtra जनतेने त्यांना यावेळेस विरोधी पक्षनेत्याचंही पद नाकारलं, कारण ज्या प्रकारे ते 2.5 वर्ष त्यांच्या सरकारमध्ये वागले त्या प्रकारे जनतेने एक या प्रकारचा एक बदलाच त्यांच्यासोबत घेतलेला आहे. आणि दुसरं, किती उपमुख्यमंत्री ठेवायचं हा अधिकार संपूर्ण मुख्यमंत्र्यांचा असतो आणि त्यांनी आपल्या अधिकारात 2 ठेवा की 3 ठेवा ते त्यांचा निर्णय असतो आणि म्हणून त्यांनी 2 उपमुख्यमंत्री ठेवले आणि जे चांगल्यारीत्या संपूर्ण Maharashtra चं काम करतात आहे असे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय eknath Shinde साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब चांगल्यारीत्या Maharashtra चं काम करतात आहे.
त्यांना विसर पडलाय का ते मुख्यमंत्री असताना Ajit Pawar सुद्धा त्यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते?
निश्चितच त्यांना विसर पडला असणार की अजितदादा त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि मला असं वाटतं की थोडंसं ज्या प्रकारा Maharashtra च्या जनतेने शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला नाकारलेलं आहे, ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात पराभवाचा सामना त्यांना पाहायला मिळालेला आहे, मला असं वाटतं एक पराजित मानसिकतेने ते इथे आलेले आहे आणि आपलं जे फ्रस्ट्रेशन आहे ते या माध्यमातून बाहेर काढत आहे.
तर.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न होता की आता अधिवेशन संपल्यावरती कुठेतरी तुमच्या पैशांचा बॅग तयार आहेत महापालिका निवडणुकीमध्ये टाकण्यासाठी, तुमच्या हेलिकॉप्टरमधून तुम्ही शिधा घेऊन जाता तो तपासला का जात नाही असा सवालही ते उपस्थित करतायत.
मला असं वाटतं की आता येणाऱ्या निवडणुकीतही, कारण आता मागच्या Vidhansabha निवडणुकीत हरल्यानंतर त्यांनी मतदार याद्यांवरती बोट ठेवला, मतदार याद्या चुकीचा आहे असं त्यांनी वक्तव्य केलं आणि आता महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत हरल्यानंतर काय लोकांपुढे जाऊन काय विषय मांडायचे, काय कारणं सांगायचे, हे निश्चितच आता त्यांनी नवीन एक काहीतरी एक फंडा आणलेला आहे आणि त्या फंडाची सुरुवात त्यांनी निवडणुकीच्या आधीपासून सुरू केलेली आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.